मासिक सुरक्षा किंवा मासिक पाळीच्या काळात ज्या काही वेदना होतात किंवा जो त्रास होतो, तर त्याबद्दलची माहिती जी आहे या ठिकाणी आपल्याला दिली गेलेली आहे. आणि म्हणून सुरक्षितता आपणही पाळली गेली पाहिजे. आणि सर्व आमच्या या ठिकाणी ज्या विद्यार्थी उपस्थित आहेत, तर दिलेल्या माहितीचा योग्य तो उपयोग करतील आणि त्या पद्धतीने वागतील आणि त्या पद्धतीने सुरक्षितता पाळतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी हे सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले, पालक उपस्थित आहेत, विद्यार्थी उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमा आयोजनासाठी जुईची मम्मी म्हणजे त्यांच्या काय? सुप्रिया वापकर मॅडम या माझ्याकडे दोनदा आल्या, संस्थेत त्या परवानगी घेतली, सगळं झालं. ऑगस्ट महिना आमचा एवढा बिझी होता, तर खूपच बिझी असल्यामुळे त्यांना मी शेड्यूल देऊ शकलो नाही. मी त्यांना बोललो की मॅडम, पुढच्या महिन्यात आम्ही त्याची तरतूद करू आणि तुम्हाला वेळ नक्कीच आम्ही देऊ. तर दरवर्षी आम्ही मुलांसाठी अशा आरोग्यविषयक जे उपक्रम जे आहेत आमच्याकडे राबवले जातात. कालच एड्स संबंधित, HIV संबंधित माहिती जी आहे, तर आपलं टेंबा हॉस्पिटल म्हणजे आता नवीन भीमसेन जोशी हॉस्पिटल, त्या ठिकाणचे कर्मचारी या ठिकाणी आले होते. आमच्या ज्युनियर कॉलेजला आणि माध्यमिकला सुद्धा त्यांनी माहिती दिली. मेडिकल चेकअप जे आहे तर तेही आमच्याकडे केले जातं. म्हणजे विद्यार्थ्यांची सुरक्षितता ही आमच्यासाठी सुद्धा मोलाची आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी आमच्या या संपूर्ण कॅम्पसमध्ये ते CCTV बसवलेले आहे, जे कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी होणार नाही याची काळजी आमची संस्था घेते आणि आम्हाला सहकार्य करत असते. आता माझी मीटिंग तिथे सुरू आहे, बिझी शेड्यूल आहे, मला आमचं पिऊन आहे, बोलवायला आला असेल असं असं 2 मिनिटं येऊन जा, तर त्यामुळे त्या ठिकाणी वेळ काढला तुमच्यासाठी आलेलो आहे. तर आम्ही असा उपक्रम आला तुमचा तर आम्ही पुढच्या वर्षी आमच्याकडे तो राबवू, त्याचा आम्ही काळजी घेऊ, राबवू, असे मी या ठिकाणी तुम्हाला वचन देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.